नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या राशिभविष्य मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या व्यक्तींसाठी नोव्हेंबर महिना कसा असणार आहे. मकर राशीचे लोक मेहनती, संयमी, नियोजन करणारे आणि धडाडीने उद्दिष्ट साध्य करणारे असतात. तर पाहूया या महिन्यात तुमच्या व्यक्तिगत जीवनात, करिअरमध्ये, व्यवसायात, नातेसंबंधात आणि आर्थिक स्थितीत काय बदल घडणार आहेत. शेवटी सकारात्मक उपाय व शुभ सल्ला देखील मिळेल, त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. स्वभाव आणि ग्रहस्थिती. नोव्हेंबर महिन्यात शनी तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळे कामात जबाबदारी आणि शिस्त यावर भर राहील. या महिन्यात तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरतील. चंद्र व शुक्र यांची स्थिती कुटुंब, प्रेम आणि भावनिक विषयांमध्ये थोडे चढउतार दाखवते. म्हणून बोलताना शब्द काळजीपूर्वक वापरा आणि उतावळेपणा टाळा. नोकरी आणि करिअर. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना शांत पण प्रगतिकारक आहे. कामाचे प्रमाण वाढेल, परंतु तुम्ही ते व्यवस्थित हाताळाल. वरिष्ठांचे समर्थन मिळेल, पण त्यासाठी वेळेवर काम आणि प्रामाणिक प्रयत्न आवश्यक आहे. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात योग्य संधी मिळू शकते. सल्ला: लक्ष केंद्रित ठेवा. अनावश्यक चर्चांना जाऊ नका. तुमच्या कामाला तुमचे उत्तर देऊ द्या. व्यवसाय धंदा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना हळूहळू वाढ दाखवणारा आहे. नवीन गुंतवणुकीपेक्षा पुरेसे विचार करून पुढे चला. जुने ग्राहक टिकवणे फायदेशीर ठरेल. भागीदारीमध्ये समजूत आणि संवाद अतिशय महत्त्वाचा असेल. लक्षात ठेवा, घाईत निर्णय नका घेऊ. कायदेशीर कागदपत्रे व्यवस्थित पहा. ठाम आणि संयमी रहा. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत हा महिना स्थिर आहे. खर्चावर नियंत्रण ठेवले तर बचत वाढेल. घरात किंवा कामात काही महत्त्वाचे खरेदी किंवा दुरुस्ती होण्याची शक्यता आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत दिसू शकतात, पण धीर ठेवा, कमाई हळूहळू पण स्थिर वाढेल. प्रेम, रिलेशनशिप, कुटुंब. कुटुंबात प्रेम आणि आपुलकी वाढेल, पण काही ठिकाणी अहंकारामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. नात्यात शांतता आणि संवाद आवश्यक आहे. जोडीदाराच्या भावना समजून घेतल्या तर संबंध आणखी गोड होतील. अविवाहित असाल तर मैत्री प्रेमात बदलण्याचे संकेत आहेत. सल्ला: बोलताना सौम्य शब्द वापरा. स्वतःला सिद्ध करण्यावर कमी भर. भावनांना महत्त्व द्या. आरोग्य आणि मनःशांती. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम आहे. पाठ, खांदे किंवा गुडघ्यांशी संबंधित समस्या जाणवू शकतात.
झोप आणि पाण्याची मात्रा वाढवा. थोडा ध्यान, श्वसन किंवा योग केल्यास मन शांत राहील आणि शरीर ऊर्जा प्राप्त करेल. शुभ उपाय आणि शुभ दिवस. शुभ दिवस महिन्याचा सात, तेरा, अठरा, सव्वीस. शुभ रंग पांढरा, राखाडी, हिरवा. शुभ मंत्र नमः शिवाय किंवा ग गणपतये नमः रोज सकाळी अकरा वेळा जपा. उपाय: शनिवारी गरजू व्यक्ती किंवा कामगाराला काळ्या तीळ किंवा अन्नदान करा. पिंपळाचे झाड असल्यास त्याला पाणी द्या. मन शांत ठेवून निर्णय घ्या. तर मित्रांनो, एकूणात पाहता नोव्हेंबर महिना मकर राशीसाठी स्थिर, कामकेंद्रित आणि प्रगतीचा आहे. थोडा धीर, थोडा संयम आणि मेहनत यातून तुम्हाला अपेक्षित यश मिळेलच. जर तुम्हाला हे राशिभविष्य आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.